बोरगाव मंजू येथे महसूल पंधरवाड्याला लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू येथे आज दिनांक 1 ऑक्टोबर रोजी महसूल पंधरवाड्याचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. पंतप्रधान Narendra modi, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. तहसीलदार सुरेश कवडे, नायब तहसीलदार महादेव चिमनकर तसेच मंडळ अधिकारी हरिहर निमकंडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. मंडळ अधिकारी निमकंडे यांनी आपल्या मंडळातील 18 गावातील लाभार्थ्यांना कृषी, आरोग्य, शेतकरी, फार्मर आयडी, सातबारा उतारा व उत्पन्न प्रमाणपत्र अशा शासकीय सेवांची सविस्तर माहिती दिली. आरोग्य तपासणी व औषध वितरण. आरोग्य विभागातर्फे डॉक्टर रुपाली पवार, डॉक्टर रहमीन खान, प्रियंका वाकोडे, वर्षा ठाकरे, किरण वानखडे व वर्षा ढोके यांनी उपस्थित लाभार्थ्यांची बीपी, शुगर व हिमोग्लोबिनची तपासणी केली. काही लाभार्थ्यांना औषधोपचारही करण्यात आले. कृषी विभागाचा सहभाग. उपकृषी अधिकारी सौ मनीषा जोशी व सहाय्यक कृषी अधिकारी अजय देशमुख यांनी शेतकऱ्यांना फार्मर आयडीविषयी मार्गदर्शन केले. ज्यांनी अद्याप फार्मर आयडी काढलेला नाही, त्यांनी तातडीने काढून घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप. कार्यक्रमादरम्यान संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनातील लाभार्थ्यांना अर्ज मंजुरीची प्रमाणपत्रे नायब तहसीलदार महादेव चिमनकर, मंडळ अधिकारी हरिहर निमकंडे, भाजपा तालुका सरचिटणीस पंकज वाडेवाले, प्रवीण हगवणे व मधुकर तायडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रमुखांचे मार्गदर्शन. या प्रसंगी नायब तहसीलदार महादेव चिमनकर यांनी शासनाच्या योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचाव्यात हा महसूल पंधरवाड्याचा उद्देश आहे असे सांगितले. तर भाजपा तालुका सरचिटणीस पंकज वाडेवाले यांनी शासन आपल्या दारी या संकल्पनेतून शेतकरी व नागरिकांना प्रत्यक्ष लाभ मिळवून देणे हा भाजपचा उद्देश आहे असे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन बोरगाव मंजू मंडळ अधिकारी हरिहर निमकंडे, तलाठी सौ अर्चना चव्हाण, सुनीता दातकर, पुरुषोत्तम गायवाडे, प्रवीण चव्हाण, अंजली इंगोले व दिशा चौधरी यांनी सकाळपासूनच कार्यक्रमाची तयारी केली होती. सेतू संचालक धम्मरत्न शेंडे यांनी लाभार्थ्यांना उत्पन्नाचे दाखले, जातीचे प्रमाणपत्र व फार्मर आयडी उपलब्ध करून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ अर्चना चव्हाण यांनी केले, तर सूत्रसंचालन मंडळ अधिकारी हरिहर निमकंडे यांनी केले. India news R7 साठी देवेंद्र वाडेवाले, बोरगाव मंजू.